नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना फक्त एकाच गोष्टीची आतुरता आहे आणि सर्व शेतकरी एकच वाट पाहत आहे, म्हणजे की namo shetkari महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कधी जाहीर होणार आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी आज अखेर घेऊन आलेलो आहो मित्रांनो. आणि तुम्हाला ऑफिशियली तारीखसुद्धा सांगण्यात येणार आहे की या तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. आणि जे राज्यामध्ये सर्वात मोठी चर्चा चालू आहे की सहा लाख शेतकरी यामधून अपात्र करण्यात आलेले आहेत. आता तुमचाही नंबर या सहा लाख शेतकऱ्यांमध्ये आहे का हे सुद्धा पाहूया मित्रांनो. फक्त तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की असे अपडेट तुम्हाला फक्त याच चॅनलवरती पाहायला मिळतात मित्रांनो. कुठल्या प्रकारची जास्त माहिती न पाहता दोन ते अडीच मिनिटांमध्ये आपला व्हिडिओ कंप्लीट करूया मित्रांनो. चला तर पाहूया. तर राज्यातील शेतकऱ्यांना सध्या namo शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान pm kisan सन्मान निधीचा एकविसावा हप्ता राज्यातील सहा लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नाही अशी सुद्धा बातमी आहे मित्रांनो. परंतु सध्या हे पहा की हा हप्ता कधी मिळणार आहे. तर pm kisan सन्मान निधीचा एकविसावा हप्ता मिळून जवळपास एक महिना आता पूर्ण होणार आहे आणि शेतकऱ्यांना एक आतुरता आहे की आठवा हप्ता कधी खात्यात येणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की राज्यामध्ये आचारसंहिता चालू आहे, परंतु आचारसंहिता आता संपण्याच्या मोडवरती आहे, कारण की राज्यामध्ये निवडणुकाला विलंबसुद्धा लागण्यात येणार आहे. त्याचा काही परिणाम या आपल्या आठव्या हप्त्यावर सुद्धा पडणार आहे. परंतु राज्य सरकारनं हे ठरवलेलं आहे की आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करायचा आहे. लक्षात ठेवा, उद्या म्हणजेच की आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरला चालू होणार आहे आणि याच अधिवेशनाच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये namo शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता हा जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, या अधिवेशनामध्ये खूप साऱ्या योजनांचा निधी हा जाहीर होणार आहे आणि नमोचाही निधी हा जाहीर होणार आहे. उद्याच आपल्याला नमो शेतकरीचा जी आर सुद्धा पाहायला मिळू शकतो मित्रांनो. आणि एक ते दोन दिवसामध्ये हे अधिवेशनादरम्यानच तुमच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता किंवा अधिवेशन संपल्यानंतर त्वरित तुमच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता हा जाहीर होणार आहे. आणि आता लक्षात ठेवा, ते सहा लाख शेतकरी कोणते आहेत की जे अपात्र करण्यात आलेले आहेत, ज्याची चर्चा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. राज्यामध्ये pm kisan सन्मान निधीचा जो हप्ता आहे ना मित्रांनो, तो सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळाला नाही आहे. म्हणून हा अंदाज वर्तवण्यात येत आहे की ते सहा लाख शेतकरी ज्यांना पी एमचा हप्ता नाही मिळाला त्यांना आता नमोचा हप्ता मिळणार नाही आणि हे सहा लाख शेतकरी आता वगळण्यात येणार आहेत. तर हे ते शेतकरी आहेत की ज्यांच्या बँकेमध्ये काही त्रुटी झालेल्या आहेत, काही शेतकरी मृत पावलेले असेल, काहीचे जमीनच्या नोंद नसतील मित्रांनो, बँकेचे आधार कार्डाचे काही तपशील वगळण्यात आली असेल, त्या सर्व गोष्टींमुळे शेतकरी अपात्र होत राहतात. तुम्ही जर तुमची के वाय सी म्हणजेच की तुम्ही जिवंत आहात का नाही हे जर के वाय सीद्वारे माहीत पडते मित्रांनो, ते के वाय सी जर वेळोवेळी करसान, तुमचा आधार लिंक अपडेट सर्व जर के ओकेरित्या जर करसान मित्रांनो, तर तुम्ही यापासून कधी अपात्र ठरणार आहात. आतापर्यंत तुम्हाला लाभ मिळाला, या पुढेही तुम्हाला लाभ मिळत राहणार आहे. किसान कार्डचा काय रोल राहणार आहे अजून या ठिकाणी सम-, म्हणजे सांगण्यात आलेलं नाही आहे मित्रांनो. पुढे जर काही माहिती आली तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.